नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. आत्ता वाजता आहे अकरा. घरातले सर्व कामं झाले माझे आणि मी काही पराठे बनवले नाही आहे. सकाळी म्हटलं आलू पराठे बनवणार, तर कृष्णा म्हणे, कृष्णा घरीच आहे, तर कृष्णाने वडापाव बनवायला लावले मला. तर ते दोघी बापलेक बसलेले. गुड्या राणीला पण मी स्कूलला वडापावच दिलेला होता, तर ती म्हणे मला पराठे नको देऊ, तर वडापावच दे. पण ती पण वडापाव घेऊन गेली आणि आमच्यासाठी पण आम्ही आत्ता बी वडापावच बनवले आणि मी बनवले इथं. आणि मला आहे ना वडापाव बरोबर ना चहा आवडते. तर इथं झाले वडापाव, त्यांना दिले गेलेले, आता फक्त चारच बाकी आहे. आणि इथं ठेवला आहे माझा चहा आणि मला चहा आवडतो वडापाव सोबत, तर मग मी चहा करून घेतला. गॅस बंद करते. मस्त झालेले आणि मोठे मोठे बनवले मी, शेवटचे होते म्हणून मुलांना आणि यांना छोटे बनवून दिले. पीठ उरत होतं तर मग मी थोडे मोठेच करून घेतले. कोणाला पाहिजे का? घे कृष्णा याच्यात. तर या खायला. रात्री बी खाल्ले आणि आता रात्री मी वडापाव खाल्ला नाही, मी फक्त समोसा खाल्ला होता. आता वडापाव खाल्ला. तर चला मी जेवण करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. तर चहा वगैरे घेतला गेला दुपारचा. गुडिया राणी झोपलेली आहे. मी चालली आता मस्त राऊंड मारायला. दोन म्हणजे आठ दिवसापासून तरी गेलेलं नाही मी राऊंड मारायला. म्हटलं आज स्टार्ट करावा, तर बाहेर जाऊन येते मी, राऊंड मारून येते आणि तिथून आल्यावर काय स्वयंपाक करायचा आहे ते जा अजून काही ठरवलेलं नाही आहे. तर चला राऊंड मारून येते मी आणि मग बोलते तुमच्याशी. मी आली माझ्या मैत्रिणीकडे आणि पावसाचं इतकं छान वातावरण झालंय. वातावरण पूर्ण हवा सोडली हा ना, पण मस्त वाटत.
हा ना, बरं झालं ना गेले नाही बाई, अडकून गेले असते गावात.
हा आणि मग खाऊ येसून झाड कसं होईल ते याचं नारळाचं झाड.
ते एखाद वेळेस तुटलं बिटलं ना बरं इतकं डेंजर पादी ते. मुंबईमध्ये काय खरं आहे का?
हां,
त्यांचं सहा वाजता अंकल येतात.
आम्ही आता घेतोय चहा आणि गप्पा मारणं चालू आहे आमच्या आल्या.
अंकल येतात, मग आता नाश्ता करतील छान जे पाहिजे ते, मग आरामशीर चहा घेतील. तुमचं पण त्यांचं वेगळं कारभार आहे. त्यांना रात्रंदिवस असं, रात्री तिचं सगळं असतं, धुणं टाकते, टॉयलेट बाथरूम घासते.
या चहा घ्यायला, चहा घेतोय आम्ही मस्त. गुड्या राणी पण चहा घेते. तुला बिस्किट घ्यायचंय का?
काय घेते का बाई? बिस्किट घेते का? नानखटाई घेते. कोणता आहे बाई अजून?
नाही घेणार ती विनय आता तुम्हाला बडा चहा थंडागार होऊन चाललाय, घ्या तुम्ही. ते घेणार नाही, ते मातेल पोरं आहे ते, आपले पोरं कसे आहे माहीत नाही का?
एकच घेतलं त्याने बी एवढं तरी आणि त्यांनी आणल्या होत्या बाय परवा.
मग शेंगा कुठून आणल्या होत्या तुम्ही?
ते बाफू म्हटलं आज तर सकाळी नाही कोरड्या आहेत, पण ते मला बाफून खायची इच्छा आहे.
ओल्या हां घरी आलो आम्ही आणि ओले होऊन गेलेलो आहे. तर गुडिया राणी करते इथं आरती. एवढे पण नाही झालो आहे नॉर्मल. गुडिया राणी करते इथं आरती. तिला म्हटलं बाई आल्या ते टावेल बाजूला ठेव पिल्लू, तिथं नाही ठेवायचं आपल्या.
तूच ठेवला.
मी ठेवला, तू म्हणे टावेल दे ना म्हणे.
मग तूच ठेवला नाही काय?
उचल तिथून उचलून घे. आरती लावून दे. तर आता काय बनवायचं विचार करते. तर माझं आणि दूध आम्हाला आलेला होता. दूध बघा असं ठेव म्हणजे ठेवलेलं होतं आणि ग्लास पाण्याचा भरून ठेवतो आम्ही त्या दादांना. दूध दूध गरम करते आता. आणि थोडी आहे ना बटाट्याची भाजी पडलेली आहे. मुलं काय म्हणता काय माहिती. मी आता दोन भाकरी बनवते आणि काहीतरी भाजी बनवते. मला आता भाकरच खायची आहे. सकाळी पण म्हणजे वडापावच खाल्ला आम्ही, त्याच्यावरतीच आहे <clears throat> हे पण त्याच्यावरती जे, म्हणून म्हटलं भाकर बनवू आणि मस्त पोटभर जेवण करू भाकर टाकून. आणि दोन दिवस एक दिवस जरी वडापाव खाल्ला ना तर असं वाटतंय भाकर कधी भेटणार बुवा मला. तर मग आता भाकरच टाकते मी. थोडं केस ओले, ते ओले केस पुसते मी. मस्त पाऊस चालू झाला, थंड वातावरण झालेलं आहे आता. गुड्या लावून गुड्या राणी लावते इथं आरती. हे बघ हे बसले.
कुकर की सीटी बाद में बजती है, राजमा की खुशबू से पड़ोसी पहले आता है।
तर मी बनवते मटकीची भाजी आणि गावाकडे जशी बनवताना तशी बनवते मी, म्हणजे चुरून खायला. तर हे बघा इथं मटकी घेतलेली आहे आणि सिंपल अशी म्हणजे लगेच झटपट होणारी भाजी आहे मटकीची भाजी. आणि त्याच्यात काही गरम मसाला वगैरे काही टाकायचा नाही मला. आणि नुसते सिंपल गावाकडे जशी बनवताना आपण शेंगदाण्याचा कुट्टा वगैरे टाकून तर तशीच बनवते. तर मग मी तुम्हाला दाखवते आणि किती पटकन होते. आपल्याला काही गर्दी राहिली आणि जोराची भूक लागली, मटकी जर राहिली ना तर पटकन होते आणि खायला पण खूप टेस्टी लागते. तर मी ना मटकीची भाजी मस्त स्वच्छ धुवून घेतली. त्याच्यात टाकते जिरं, तेल टाकून घेतलंय मी पहिले, जिरं टाकते आणि आपण मटकीची भाजी टाकून घेऊ. आई सॉरी मटकी टाकून घेऊ.
हळद टाकते मी, तिखट टाकते आणि आपला शेंगदाण्याचा कुट्टा टाकते. शेंगदाणा, हे बघ, लसूण वगैरे सर्व टाकलेलं आहे त्याच्यात. आणि कांदा वगैरे काहीच टाकला नाही मी, आपल्याला सिंपल बनवायची आहे त्याच्यामुळं काहीच टाकलेलं नाही. त्याच्यात टाकते मी मीठ आपलं, बघू शकता. आता पाणी टाकून देते आणि आपल्याला जेवढी पातळ बनवायची आहे त्या हिशोबाने पाणी टाकून घ्यायचं. आणि भाकरी सोबत चुरून खायला ना खूप छान लागते. फक्त आता कोथिंबीर टाकायची बाकी आहे आणि शिजू द्यायची आपल्याला भाजी. तर मग मी हे ठेवून घेते तोपर्यंत डबे. पुढे राणीला पण अभ्यासला बसवलेलं आहे मी. काय लावलेलं आहे? गाणे लावलेले.
ते नाही ना.
गुड्या राणी अभ्यास करते. हसते ना, आंघोळ करून घे माझा मावला. कर अभ्यास करा. या पॉकेटचे काय हाल करून टाकले गुडिया,
पहिल्यांदा तसंच होतं.
कधी धुते का नाही बिचाऱ्याला. दरवाजा उघडाच ठेव. आणि मी ना पहिले ठरवलं होतं, म्हटलं कारल्याची भाजी बनवते, पण म्हटलं सुकं सुकं आणि सकाळी पण कोरडंच खाल्लेलं आहे त्याच्यामुळे कारल्याची भाजी नको. तर एक कारलं खराब झालेलं होतं ते काढून ठेवलं मी. आणि फक्त भांडे काहीच नाही आहे, फक्त भांडे लावायचे.
थोडा वेळ झाला का लगेच?
ए बेटा, तू भाकर म्हणत होती ना खायचं? अरे माझ्या भाकरी टाकल्या गेल्या बाई गो.
बनवून दे.
आता गुडियाला खायचंय ब्रेड.
कांदा कोण कोण खाणार नाही?
भाकरी टाकल्या गेल्या माझ्या.
ना करून दे मला.
काय चीज आहे का? तर गुड्याला खायचंय आता चीज आणि ती भाजी गरम कर. हा ते बघ खाली पा मुंग्या पडल्या का ग? तिथं खडू मारावं लागेल बघ. मुंग्या आमच्याकडे ना लाल मुंग्या होऊन जात आहे. गुड्या राणीची सिंपल अशी दाबेली झाली रेडी. दाबेलीच म्हणता येईल. आणि इकडे बा खाण्यासाठी भाकऱ्या टाकलेल्यावर असं चटरबटर खायचं माझ्या मुलांचं. तुला जेवढे खायचे ना भर उचलता ये सर्व टाक बेसिनमध्ये, कपडा मारी मग आपण जेवायला बसून.
ताई तुला देऊ का?
थांबातील कपडा मारून घेऊ द्या. उचलते खालच मग झाडू मारला जाईल.
ताई कितला देऊ?
तीन तीन द्या तिला.
दा.
एक एक खाऊन घ्यायचं.
तर चला मस्त जेवण करून घेतो आम्ही आणि सर्व झालंय आता रेडी. त्यांनी कांदे वगैरे पण कापून दिले आणि गुडिया राणी पण बसली जेवायला आणि दादा पण लवकर येऊन गेला, पण त्याची ऑनलाईन क्लास चालू आहे, तो गेला वरती जेवायला. तर आम्ही बसतो आता जेवायला मस्त निवांत <laughs> रिलॅक्स. आता साडेआठ वाजलेले आहे आणि घरातले बी सर्व कामं झाले, फक्त थोडंसं किचन खराब झाले तेवढं किचन फक्त साफ करायचं आहे. आता जेवण करून परत अभ्यासला बसणार आहे माझे मावडं. तर चला आम्ही जेवण करून घेतो आणि व्हिडिओ इथंच थांबवते मी. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.